हॅलो मित्रांनो, कसे आहे तुम्ही? स्वागत आहे आपल्या पहिल्या मराठी व्लॉगमध्ये. तर माझे नाव आहे शुभम. तर मी सकाळी सकाळी उठलो आहे आणि मी आलो आहे मावशीकडे काम करायला. तर सगळे बघा झोपलेले आहे. सगळे म्हणजे कसं बाळा भाऊ, ओम भाऊ आणि ह्या इथं बघा कृष्ण आहे. कृष्ण आणि ओम झोपलाय. ओम भाऊ मोबाईल बघतोय आणि कृष्णा झोपलाय. तो आपला पहिला मराठी vlog आहे. तर मी 12वी स्टँडर्डचा मुलगा आहे आणि हे पहिला मराठी vlog आहे. तर मला तुम्ही सपोर्ट करा, लाईक करा. जसं की तुम्ही आदित्य डेरे, बेकार रे ह्यांना जसा सपोर्ट केला आहे तसा मला पण करा. तर सकाळ सकाळी उठलो आहे. तर सगळं बघा इकडं कसं आहे वातावरण, एक नंबर वातावरण आहे इकडचं. आणि मी ईट भटी मराठी vlog का चालू केले ते तुम्हाला कळून जाईल, कारण की माझी हिंदी मिस्टेक होती म्हणून मी मराठी vlog चालू केले. ते आपला पहिला मराठी vlog आहे, तर ह्याला जास्तीत जास्त सपोर्ट करा, लाईक करा. तर सकाळ सकाळी उठलो आणि आपण फ्रेश विश सगळं झालो आहे. तर तुम्हाला सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि बघा आता गणेश भाऊ आता तोंड धुवून झाले. तर आता तोंड झाले तर आपलं फटाफट चाय पिऊन घ्यायची फटाफट. आणि इथं शेकोटी करत बसतो आहे. थंडी जास्त इकडं, म्हणजे आता कमी झाली आहे, पहिले जास्त होती, तर आता कमी झाली आहे थंडी. आता कसं आता उन्हाळा चालू होणार आहे म्हणून थंडी जरा कमी झाली आहे. तर पहिले जास्त होती, तर आता जरा थंडी झाली आहे कमी. तर इकडं लय सगळे तुम्हाला आजच्या आजपासून फुल एन्जॉय करायला मिळेल. तर माझ्या चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. चला तर फटाफट चाय पिऊन घेऊया. तर मित्रांनो आलोय आता चाय प्यायला. तर बघा या, अरे बापरे मित्रांनो ऐकलं काय याचा डायलॉग? हे आहे विराज, मोठ्या भाऊचा पोरगा. तर आम्ही सगळे आलोय चाय प्यायला. आणि याचा एक डायलॉग लय फेमस आहे, तुम्हाला कळेल जाईल डबल, तुम्ही ऐकला असेल तर डबल तुम्हाला भेटेल.
शिव दे हा.
बोल वर.
बापाच मग.
अरे बापरे, बघितला काय डायलॉग बोलतो? बापा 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 म्हणजे बापाच्या घरी जा, हे त्याचा डायलॉग आहे. तर मित्रांनो पहिले चाय पिऊन घेऊया. गरम गरम चाय आली आपली. भाऊ बघा भाऊ, ए चटका पड, ए बघ, ए बघ, देऊ तुला भाऊ, भाऊ देऊ.
ए पिल्या.
ए बघ, ए बघ, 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 बघ. भाऊ, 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 भाऊ. मारते, मार, मार तुला, मार, मार.
ए पप्पा शिव.
नको मला बिस्किट आहे, नको रे का.
हम्म.
तर मित्रांनो आता चाय पिऊन घेऊ फटाफट, बिस्किट आणि चाय खाऊन घेऊया, कारण की आपल्याला जायचं आहे कामाला.
औषध लाव लाव, औषध लाव लाव. इथं औषध लाव. लाव औषध.
आलोय आता घरी, सुट्टी झाली आहे कामावरून. नाही बघा बँडेज लावली आहे बोटाला, लागते ना म्हणजे इटाना लागतात. तर आता आलोय, तर आंघोळ विंघोळ करून घेऊया. लय थकलोय, लय म्हणजे लय, सकाळपासून लय काम झाले. तर मी आज जास्त काही दाखवू नाही शकलो, कारण की माझ्या मोबाईलचं ना चार्जिंग बॅकअप देत नाही एवढं, म्हणून मी जास्त काही दाखवलं नाही तुम्हाला. तर आता आलोय, म्हणून तर तुम्हाला मी नवीन ब्लॉग म्हणजे मोबाईल घेतला ना मी नवीन, तर तुम्हाला मी जास्तीत जास्त दाखवायचा प्रयत्न करणार. तर आता मी नवीन मोबाईल ह्या हप्त्यात नाही तर पुढच्या हप्त्यात घेईल, मंगळवार बुधवारपर्यंत मोबाईल घेईल मी. पण तुम्हाला माझ्या अनबॉक्सिंग व्हिडिओ पण मिळेल. तर मी नवीन कमीत कमी 3-4 दिवसात माझा नवीन स्मार्टफोन येणार आहे. तर मी काकाला बोललो, काका म्हणले घेऊया लवकरात लवकर. तर आता मी काय आंघोळ करून घेतो, लई घाण झालो आहे, तर फटाफट करून आंघोळ करून घेतो. तर बघा आज किती माल आहे, हे सगळा मोठा माल आहे, एवढा सगळा नाही मोठा माल आहे, एवढा सगळा मोठा माल आहे. तर हो माल खतम झाल्यानंतर आणि हे बघा आमचा बाबा बाबा आलाय, त्यांनी मला लय बोचकारले आहे तोंडाला, लय बोचकारले. तर मित्रांनो आता फटाफट मी पहिले हे करून घेतो, आंघोळ करून घेतो आणि नंतर भेटतो तुम्हाला. तर मित्रांनो आता झोपूया, तर भेटूया तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये. तर thank you for watching, भेटूया.